बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. मांजरपाडा प्रकल्पाद्वारे पुणेगाव धरणातून दरसवाडी धरणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आज दरसवाडी धरण ओव्हरफ्लो झाले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या हस्ते कालव्याचे चाक फिरून दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याला पाणी सोडण्यात आले. या मांजरपाड्याच्या पाण्याने येवला तालुक्यातील सर्व बंधारे भरण्यात येणार आहे. या कालव्याला पाणी सोडण्यात आल्याने मंत्री छगन भुजबळ यांच्या अथक परिश्रमातून येवला लासलगाव मतदारसंघाबरोबरच चांदवड आणि मराठवाड्याला जलसंजीवनी देणाऱ्या मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी लवकरच येवला मतदारसंघात खळाळणार आहे. यावेळी राष्ट्रवादी जलचिंतन सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, अंबादास पगार, राजेंद्र शेलार, सागर पगार, अरुण ठोंबरे, अशोक गोडसे, योगेश खैरनार, दत्तू शेलार, जालिंदर शेलार, रवींद्र शेलार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.